नगर तालुक्याच्या राजकारणाचा विचार केला तर या तालुक्याचे राजकारण आमदार शिवाजी कर्डिले यांच्या भोवतीच फिरते असा इतिहास आहे. नगर तालुक्यातील गावे 1-2 नाही तर 3 विधानसभा मतदारसंघाला जोडली गेली आहेत. परंतु एकंदर तालुक्यातील सर्वच राजकारणात कर्डिलेंची पकड आहे. कर्डिले सध्या राहुरी मतदारसंघाचे आमदार असले तरी आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतही कर्डिलेंची जादू चालेल असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. नगर तालुक्यात 7 जिल्हा परिषद व 14 पंचायत समिती गणाच्या निवडणुकीत कशी आहे परिस्थिती, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्ह्यातील सर्वात जास्त तोडफोड केलेला तालुका म्हणजे नगर. नगर तालुक्यातील गावे 1-2 नाही तर 3 विधानसभा मतदारसंघात विभागली गेली आहेत. म्हणजेच नगर तालुक्याचा विचार केला तर नगर तालुक्यातील जनतेला तब्बल 4 आमदार आहेत. राहुरी, श्रीगोंदा, पारनेर आणि नगर अशा 4 आमदारांचा हा तालुका असल्याने येथे प्रत्येक निवडणूक ही चुरशीची होते. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत महानगरपालिका क्षेत्रातील गावांचा समावेश नसला तरी आमदार शिवाजी कर्डिले, आमदार काशीनाथ दाते आणि आमदार विक्रम पाचपुते यांच्याभोवती जिल्हा परिषद व पंचायत समितीचे राजकारण फिरणार आहे. आतापर्यंतच्या निवडणुकांचा इतिहास पाहिला तर आमदार शिवाजी कर्डिले विरोधात महाविकास आघाडी हा पॅटर्न सर्वच निवडणुका दिसला आहे. परंतु काही दिवसांपूर्वी झालेल्या तालुक्यातील 27 पैकी 22 ग्रामपंचायती व नगर बाजार समितीवर आमदार कर्डिले गटाने थेट ताबा मिळवला. कर्डिलेंच्या विरोधात प्राजक्त तनपुरे, खासदार निलेश लंके, प्राध्यापक शशिकांत गाडे तसेच शिवसेना व काँग्रेसचे नेते असूनही त्यांनी एक हाती किल्ला जिंकला. तालुक्याचे आमदार म्हणून कर्डिलेंनी अनेक निवडणुकांचे नेतृत्व केले. आताही 2 वर्षांपूर्वी जाहीर केलेले आरक्षण कायम राहिले तर निवडणुकीत रंगत येणार आहे. गेल्यावेळी जिल्हा परिषदचे 5 गट व पंचायत समितीचे 10 गण होते. मतदारसंघाच्या पुनर्रचनेत मात्र नगर तालुक्यात जिल्हा परिषदचे 7 गण व 14 गण झाले आहेत. गेल्यावेळी नगर पंचायत समितीत शिवसेना काँग्रेसची सत्ता होती. तालुका विकास आघाडीने 12 पैकी 8 गणात विजय मिळवला होता. भाजपला फक्त 4 गणात सरशी सत्ता आली होती. शिवसेनेच्या सुरेखा गुंड या सभापती तर डॉक्टर दिलीप पवार हे बिनविरोध उपसभापती झाले होते. यंदा नगर तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलली आहेत. पारनेरमधून काशीनाथ दाते, श्रीगोंद्यातून विक्रम पाचपुते व राहुरीतून स्वतः शिवाजी कर्डिले हे आमदार आहेत. त्यामुळे तालुक्यात भाजप व महायुतीचाच बोलबाला आहे. त्यामुळे यंदाच्या पंचायत समिती निवडणूक आमदार कर्डिलेंना सोपी जाईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. गेल्या आठवड्यात सर्वोच्च न्यायालयाने 4 आठवड्यात गट, गण, प्रभागांची रचना, आरक्षण याबाबत कार्यवाही करण्याच्या सूचना केल्या. सप्टेंबरपर्यंत निवडणूक घेण्यास सांगितले. त्यामुळे जुन्या 73 गट व 146 गणांच्या रचनेप्रमाणे व फेर आरक्षणप्रमाणे त्या होतात का, फक्त एवढेच पाहावे लागणार आहे. 2 वर्षांपासून फेररचनेप्रमाणे कसे आरक्षण जाहीर झाले होते ते आपण पाहूयात. नगर तालुका जिल्हा परिषद गट आरक्षण असे आहे. वडगाव गुप्ता गट सर्वसाधारण महिला, जेऊर गट सर्वसाधारण महिला, चिचोंडी पाटील गट सर्वसाधारण महिला, नागरदेवळे गट इतर मागासवर्ग महिला, नवनागापूर गट अनुसूचित जाती महिला, दरेवाडी गट सर्वसाधारण, वाळकी गट सर्वसाधारण. नगर पंचायत समिती आरक्षण पुढील प्रमाणे आहे. देहरे गण सर्वसाधारण, वडगाव गुप्ता गण नागरिकांचा मागास प्रवर्ग, जेऊर गण अनुसूचित जाती महिला, शेंडी गण नागरिकांचा मागास प्रवर्ग, नागरदेवळे गण सर्वसाधारण, बुऱ्हाणनगर गण सर्वसाधारण महिला, केकती गण सर्वसाधारण महिला, चिचोंडी पाटील गण सर्वसाधारण, दरेवाडी गण सर्वसाधारण महिला, अरणगाव गण अनुसूचित जाती, नवनागापूर गण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, नेप्ती गण सर्वसाधारण, वाळकी गण सर्वसाधारण महिला, गुंडेगाव गण सर्वसाधारण. आता हे आरक्षण पाहिले तर आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत युवा नेते अक्षय कर्डिले यांना लॉन्च केले जाईल, असेही राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. कारण त्या आरक्षणानुसार वाळकी आणि दरेवाडी हे दोन्ही गट खुले झाले आहेत. गेल्यावेळी वडिलांच्या विधानसभेला महत्त्वाची भूमिका बजावणारे युवा नेते अक्षय कर्डिले हे दरेवाडीतून निवडणूक लढवतील अशा शक्यता वाढल्या आहेत. यंदा जिल्हा परिषदेसाठी आमदार कर्डिले आपल्या मुलाला लॉन्च करतील असेही काहींचे म्हणणे आहे. असे झाले तर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत महायुती पूर्ण ताकदीने लढेल असेही सांगितले जात आहे. मित्रांनो, अक्षय कर्डिले जिल्हा परिषदेची निवडणूक लढवतील का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.